ब्राह्मी वनस्पती माहिती. ब्राह्मी ही वनस्पती एपिएसी कुलातील असून तिचे शास्त्रीय नाव हायड्रोकॉक्टिल एशियाटिका आहे. सेंटेला एशियाटिका या शास्त्रीय नावानेही ती ओळखली जाते. आढळणारा परिसर. ती मूळची आशियाच्या पाणथळ प्रदेशांतील असून विशेष करून भारतात आणि श्रीलंकेत वाढलेली दिसून येते. वर्णन. ब्राह्मी वनस्पती जमिनीवर पसरत वाढत असून तिचे खोड निमुळते, धावते, रनर व लालसर हिरवे असते. खोडाच्या पेरांपासून खालच्या बाजूस आगंतुक मुळे येतात, तर वरच्या बाजूस पाने येतात. पाने साधी, एक तीन घेवड्याच्या आकाराची, लांब देठाची आणि दातेरी असतात. फुलोरा लहान चवरीसारखा असून प्रत्येक फुलात दोन पुंकेसर आणि दोन कुक्षी असतात. उपयोग. त्वचेच्या विकारांवर आणि कुष्ठरोगावर ब्राह्मी गुणकारी असते. चेतासंस्थेच्या विकारांवर ती प्रभावी समजली जाते. स्मरणशक्ती वाढविण्यासाठी जी औषधे बाजारात उपलब्ध असतात त्यांमध्ये ब्राह्मीचा वापर करतात.